नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्या कापूस पिकाचे जे काही खरीप हंगामासाठी पीक विमा भरला आहे शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांनी, तर त्यांच्यासाठी आता महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे सध्या पीक विमाचे जे काही claim करण्याचे प्रोसेस चालू आहे. तर मित्रांनो, पीक विम्याचा claim कसा करायचा, आपला पीक आपले नुकसान भरपाई कशी सादर करायची, तर याविषयी फॉर्म कसा सादर करायचा याविषयी स सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, जे काही प्रधानमंत्री फसल बीमा योजना आहे, तर ही ॲप आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. Crop Insurance नावाचं ॲप आहे, ते आपल्याला प्रथम डाउनलोड करायचं आणि हे डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो, यामध्ये आपल्याला जे काही लॉ कंटिन्यू ॲज गेस्ट यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, कंटिन्युअस ॲज गेस्ट यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा पद्धतीने इंटरफेस येतो. यामध्ये मित्रांनो, आपल्याला जे काही क्रॉप लॉस हे ऑप्शन आहे मित्रांनो, क्रॉप लॉस, तर हे निवडायचं आहे. वरतून तीन नंबरला जे ऑप्शन आहे क्रॉप लॉसचं, तर हे आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. यामध्ये आपल्याला सविस्तर माहिती भरायची आहे क्रॉप लॉस. हे निवडल्यानंतर मित्रांनो, आपल्याला पुढे ऑप्शन येतं ते म्हणजे क्रॉप लॉस इन इंटिमेशन आणि क्रॉप लॉस स्टेटस. तर आपलं क्रॉप इंटिमेशन निवडायचं आहे. यामध्ये आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो मोबाईल नंबर तुम्ही पीक विमा भरता वेळेस दिलेला आहे तोच नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यावरती आपल्याला ओ टी पी येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ओ टी पी आल्यानंतर आपलं मोबाईल नंबर प्रथम टाकायचा आहे आणि तो टाकल्यानंतर ओ टी पी येणार आहे. तर ह्या ओ टी पी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, ओ टी पी टाईप केल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करता येणार आहे. प्रथम ओ टी पी टाकून घेऊ. अशा पद्धतीने मित्रांनो, आपण ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला इंटरफेस दिसतो समोर, तो म्हणजे यामध्ये आपल्याला सीझन निवडायचा आहे कोणत्या क्ष साठी, तर आपण खरीपसाठी निवडलेला आहे, खरीप हंगामासाठी. त्यानंतर वर्ष दोन हजार चोवीस निवडायचं आहे. त्यानंतर स्कीम, कोणत्या स्कीम अंतर्गत, तर प्रधानमंत्री फसल बीमा योजना एक नंबरच्या स्कीम आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. ती निवडल्यानंतर मित्रांनो, आपल्याला खाली स्टेट, तुमचं राज्य कोणतं, तर यामध्ये आपल्याला महाराष्ट्र निवडायचं आहे. हे सर्व ऑप्शन निवडल्यानंतर आपल्याला खाली सिलेक्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. सिलेक्ट क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करता येणार आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपण सर्व माहिती फिल केल्यानंतर, माहिती भरल्यानंतर आपल्याला पुढचं कंटिन्यूमध्ये, त्यानंतर मित्रांनो पुढे आपल्याला व्हेअर did you enrol, तुम्ही फॉर्म कुठे भरला आहे, कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे सी एस सेंटरमध्ये भरला आहे, बँकेमध्ये भरला आहे. तर आपण बऱ्याच शेतकरी मित्रांनो सी एस सी सेंटरवरती भरलेला आहे. जे काही सेतू सुविधा केंद्र आहे तर त्या ठिकाणी पीक विमा भरला आहे आपले सरकार. तर या हे निवडल्यानंतर सी एस सी से निवडल्यानंतर मित्रांनो खाली आपल्याला जो काही पीक विमा भरल्याची पावती आहे तर त्या पावतीचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. ॲप्लिकेशन पॉलिसी नंबर म्हणजे तुमचा भरलेला पीक विमा भरलेली पावती नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. तुमचा जो नंबर असेल तो या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि त्यानंतर खाली डनवरती क्लिक करायचं आहे.
नंबर टाकून घेऊया. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला नंबर संपूर्ण टाईप केल्यानंतर डनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. डनवर डन केल्यानंतर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला समोर दिसतं तो म्हणजे सिलेक्ट अदर ॲप ऑप्शन. तर या ठिकाणी आपले जे काही पॉ पॉलिसी नंबर आहे आपलं त्या टिक मार्क केल्यानंतर आपलं या ठिकाणी संपूर्ण आपलं नाव, आपलं जे कोणत्या कंपनीसाठी तुम्ही पीक विमा भरला आहे त्या कंपनीचं नाव, त्यानंतर state, district, account number, premium, किती क्षेत्रासाठी तुम्ही पीक विमा भरला आहे ते दाखवतं. त्यानंतर mobile number, name of the relative, हे सर्व ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दाखवलं जातं. त्यानंतर खाली तुम्ही कोणत्या क्षेत्रासाठी पीक विमा भरला आहे ते क्षेत्रसुद्धा या ठिकाणी दाखवलं जातं. कोणत्या पिकासाठी भरला आहे ते सुद्धा या ठिकाणी पिकाचे नाव, सर्व डिटेल्स या ठिकाणी, गट नंबर, त्यानंतर तुमचा आटो उतारा नंबर ते संपूर्ण दाखवलं. त्यानंतर मित्रांनो, आपण पुढे क्लिक केल्यानंतर टाईप ऑफ इन्सिडन्स यामध्ये आपल्याला म्हणजे काय ॲसेस रेनफॉल हे टाकायचं आहे. मित्रांनो, ॲक्सेस रेनफॉल हा ऑप्शन निवडायचा आहे. अति जास्त पावसामुळे आपल्या पिकाचं नुकसान झालं असेल तर ॲक्सेस रेनफॉल या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तारीख, तुम्ही किती तारखेला तुमच्याकडे जास्त पाऊस झाला आणि तुमचं पिकाचं नुकसान झालं तर ती तारीख या ठिकाणी टाकायचं आहे. तुमची जी तारीख असेल ती तुम्ही टाकून घेऊ शकता, कोणत्या दिवशी पाऊस हेवी पाऊस झाला आहे त्या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी आमचं दोन तारखेला नुकसान झाले आहे जास्त पाऊस झाल्यामुळे, तर आम्ही दोन तारखेचं टाकत आहे. त्यानंतर खाली मित्रांनो, status of crop at the time of incidence, जास्त पाऊस झाला त्यावेळेस तुमचं पीक कसं होतं, काढणी केलं होतं, उभं होतं, तर या ठिकाणी आपलं पीक उभं आहे मित्रांनो शेतात, त्यामुळे स्टँडिंग Crop हे ऑप्शन निवडायचं आहे. कापूस पीक सध्या शेतात उभं आहे त्यामुळे स्टँडिंग Crop हे ऑप्शन या ठिकाणी निवडलं आहे. त्यानंतर मित्रांनो, एक्सपेक्टेड लॉस इन पर्सेंटेज, किती टक्के तुमच्या पिकाचं नुकसान झालं आहे त्या या ठिकाणी टाकायचं आहे. मित्रांनो, जास्त पावसामुळे आपल्या शेतात पाणी साचल्यामुळे कापूस पिकाचं जास्त नुकसान झालं आहे, ऐंशी टक्के या ठिकाणी आपण टाकत आहोत. त्यानंतर मित्रांनो, रिमार्क्स, रिमार्क्समध्ये तुम्ही ॲस ॲसेस रेनफॉल आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. ॲक्सेस रेनफॉल मित्रांनो, ॲक्सेस रेनफॉल या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली ऑप्शन आहे अपलोड डॉक्युमेंट. अपलोड डॉक्युमेंट्समध्ये मित्रांनो क्लिक केल्यानंतर आपल्याला पिकाचा फोटो घ्यायचा आहे. या ठिकाणी अपलोड डॉक्युमेंट्स यामध्ये पिकाचा फोटो येणार आहे. तुम्ही जे काही बा वरती बाण आहे त्या बाणावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पिकाचा फोटो निघणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला शक्य असेल तर व्हिडिओ अपलोड करू शकता. अपलोड केल्यानंतर नेम ऑफ फार्मर खाली दाखवलं जातं, मोबाईल नंबर दाखवला जातो आणि आधार नंबर आपला दाखवला जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व माहिती भरल्यानंतर खाली जे काही बटन आहे तर ते आपल्याला टिक मार्क करायचं बटन दाबायचं आहे. सबमिट या ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती मित्रांनो भरल्यानंतर आपल्याला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपला फॉर्म जमा होईल. मित्रांनो, या ठिकाणी मी ऑलरेडी ह्या भरलेला आहे, त्यामुळे आता ही माझं सबमिट होणार नाही, त्यामुळे मी सबमिट दाबत नाही. पण तुम्ही तुम्ही नवीन claim करणार असाल, पीक विम्याचा दावा करणार असाल तर या ठिकाणी तुम्ही सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म संपूर्ण ॲटोमॅटिकली सबमिट होणार आहे, जमा होणार आहे आणि तुम्हाला त्यानंतर तुमचा टोकन नंबर या ठिकाणी मिळाला जाईल. तो मेसेज येईल, तो जपून ठेवायचा आहे. ज्यावेळेस प्रतिनिधी कंपनीचे प्रतिनिधी तुमचं पिकाची तपासणी करण्यासाठी येतील त्यावेळेस तो नंबर लागणार आहे. त्यामुळे आलेला मेसेज नंबर सेव्ह करून ठेवा, जपून ठेवा, त्यानंतर आपल्याला पुढच्या प्रोसेससाठी लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा संपूर्ण फॉर्म भरायचा आहे. संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. अशा पद्धतीने सोपी पद्धत आहे, कुठलीही अवघड नाही. Crop Insurance ॲप घ्यायचा आहे आणि हे ॲप घेतल्यानंतर मित्रांनो आपलं संपूर्ण माहिती डाटा यामध्ये भरायचा आहे. तुमचा पावती नंबर ते संपूर्ण भरायचा आहे. Crop Insurance नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि त्यामध्ये आपली संपूर्ण ही माहिती मित्रांनो एका ॲपमधून आपल्या संपूर्ण कुटुंबातील सदस्यांची सुद्धा पीक विम्याची माहिती आपण भरू शकतो, कुठलीही अडचण नाही. आणि एका मोबाईल नंबरवरती तुमचे जे काही जेवढे पण पीक विमा भरले असेल ते संपूर्ण भरू शकतो, कुठलीही मोबाईल नंबरची अडचण येत नाही. ओ टी पी पण व्यवस्थित येतो, वेळेवर येतो. आणि अशा पद्धतीने आपण एका ॲपमधून संपूर्ण आपल्या कुटुंबाचे भरू शकतो, इतरांचे पण सुद्धा यामध्ये फॉर्म भरू शकतो. मित्र मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन अपडेट्स, नवीन माहिती आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. शेतीविषयी त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर नवीन माहिती उपलब्ध नेहमी करत देत असतात. पिकाच्या फवारणी असेल, पिकाची संपूर्ण माहिती, त्याचप्रमाणे नवीन अद्ययावत तंत्रज्ञान. मित्रांनो, व्हिडिओ आवडला प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.